नमस्कार. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. आपण या अभंगाचं चिंतन करूया. यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी संत संगतीचा महिमा सांगितलेला आहे. संगत जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. एकतर आपली जीवन पद्धती घडवते किंवा बिघडवते. त्यामुळे संत संगत ही किती महत्त्वाची आहे हे ज्ञानेश्वर माऊली इथे सांगतायत. संत संगत जेव्हा असते तेव्हा जीवनामध्ये काय परिवर्तन होतं हे आपल्याला लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपलं जे मन आहे ते मन इंद्रियांना सन्मुख आहे आणि इंद्रिय स्वभावतः बहिर्मुख आहेत. त्यामुळे आपलं मन आणि इंद्रिय ही विषयांच्या दिशेनेच ओढ घेत राहतात. जसं पाणी सकल दिशेने वाहत राहतं तसंच विषयांच्या दिशेने आपलं मन आणि इंद्रिय धावत राहतात. त्यामुळे इंद्रियांना जे काही दिसतं, जे काही आपण ऐकतो त्याचप्रमाणे मनावरती परिणाम घडतो आणि मन तेच मागायला लागतं. आणि म्हणून आज संपूर्ण जगामध्ये बहुतेक लोक विषयांच्या दिशेने धाव घेत राहतात आणि ही विषयांची जी आसक्ती आहे ती पूर्ण करण्यामध्ये संपूर्ण जीवन निघून जातं, पण सुख मिळत नाही. त्यामुळे सुख म्हणजे काय आणि सुख कसं प्राप्त करून घ्यायचं हे आपल्याला संत संगत शिकवते. आणि म्हणून संतांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की तू सतत नामस्मरण कर, ईश्वर चिंतन कर, तर तुला आयुष्यामध्ये सुख मिळेल आणि तुझं मन स्थिर होईल. कारण हे जे मन आहे ते इतक्या वेगाने गतिशील आहे, इतका वेग आहे त्याचा की ते एका विषयावरून दुसऱ्या विषयावर जायला कितीतरी वेगाने ते जात असतं. म्हणजे हा विषय सोडला की दुसरा विषय, त्याला फुलपाखरूला एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती जायला जेवढा वेळ लागत नाही ना, तेवढ्यापेक्षा जास्त वेगाने आपलं मन धाव घेतं. म्हणजे इतकी गती असताना या मनाला कसं आवरायचं, तर त्याला उलट गती द्यायची. आणि ही उलट गती कोण देऊ शकतं, तर नाम देऊ शकतं. आणि म्हणून हे भगवन नाम आपल्याला संत देतात. म्हणून संत संगत फार महत्त्वाची आहे, कारण हे मन अजिबात शांत बसणार नाही आहे. या संदर्भात बहिणाबाईंची खूप सुंदर कविता आहे. त्या म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरून येतं पिकावर. मन पाखरू पाखरू याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभाळात. मन लहरी लहरी याला हाती धरी कोण, उडारलं उडारलं कसं वारा वाहत. मन जहरी जहरी याचा न्यार रे तंतर, अरे विंचू साप बरा त्याला उतारे मंतर.
देवा असं कसं रे मन, असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपन पडलं. म्हणजे काय, तर बहिणाबाई देवालाच प्रश्न करतात की असं मन कसं घडवलंस तू माणसाचं, की ते अजिबातच शांत बसत नाही आणि त्याला निवांतपणा नको, असं कसं तुझ्याकडून घडलं, जागेपणी कुठलं स्वप्न बिप्न पाहिलंस की काय, असा प्रश्न करतात. कारण या मनाची गतीच एवढी वेगवान आहे. म्हणून या मनाला जर आपल्याला उलट गती द्यायची असेल तर ते सामर्थ्य नामामध्ये आहे. आणि म्हणून संतांचा हाच महिमा आहे की ते आपल्याला नाम घ्यायला शिकवतात, स्मरण कसं करते सांगतात, स्मरण करताना कुठे पाहते सांगतात. आणि म्हणून संत संगत पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली इथे सांगतात संत संगतीचा जो महिमा आहे तो सारखा सांगतायत. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा का म्हणतायत, कारण तू जो काही गुंता निर्माण करून घेतलेला आहे तुझ्या मनाच्या स्वभावानुसार तो तुलाच सोडवायचा आहे पुन्हा. मग तू ह्याच्यातच अडकून राहशील आणि तुझं जीवन वाया जाईल. म्हणून हा वेळ, हे जीवन वाया जाऊ देऊ नकोस. म्हणून नामस्मरण कर, संतांच्या संगतीत राहा, सतत ईश्वर चिंतन कर, ईश्वर मनन कर, भजन कर, पूजन कर. हे आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तरी मानवी जीवनामध्ये हेच सगळ्यात पहिले माणसाने केलं पाहिजे. बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर केल्या तरी चालतील, त्या तर होतील, त्या तर करतोच माणूस कसंही करून, पण हे राहून जातं कारण त्याच्या ठिकाणी ती जागृतीच निर्माण झालेली नसते आणि ही जागृती संत आपल्याला निर्माण करून देतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली पुढील चरणात काय सांगतात, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा रामजप. म्हणजे काय की आपण जीवरूपात आहोत, पण आपला आत्मा कोण आहे तर शिव आहे. आपल्या सर्वांमध्ये ईश्वरी अंश आहे आणि हा ईश्वरी अंश जो आहे त्याला काय हवंय तर नाम हवंय. म्हणजे त्याला अत्यंत आवडतं जर काय असेल तर नाम आहे, ईश्वराचं स्मरण आहे. पण ते आपण त्याला देतो का, तर नाही देत. त्यामुळे तो जो आत्मा आहे त्या आत्म्याचा जो स्वभाव आहे तो स्वभाव हाच आहे की तो तुला बोलवतोय की शांत हो, निवांत हो, परंतु आपलं मन इथे खवळलेलं आहे, विषयांच्या दिशेने धाव घेत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बाजू ज्या आहेत ना ते विरुद्ध आहेत. म्हणून आपलं शरीर, आपलं मन एका दिशेने आणि आत्म्याला आपण विसरलेलो आहोत. त्यामुळे आपला जो ईश्वरी अंश आहे त्याचा सतत स्मरण करण्यासाठी, त्याचं सतत चिंतन होण्यासाठी नाम फार महत्त्वाचं आहे. आणि हाच आपल्या शिवाचा म्हणजे आपल्या अंतःकरणात नांदणाऱ्या ईश्वरी अंशाचा आत्मा आहे. म्हणजे काय तर नामस्मरण करणं, नामजप करणं, हे जेव्हा साधक साध्य करेल ना तेव्हा त्याला जीवनातली सर्व सुख मिळतील, त्याला समाधान मिळेल, त्याला शांती मिळेल. हे आपण लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे या ठिकाणी. त्यामुळे नामस्मरण जेव्हा साधक करतो तेव्हा तो निवांत होतो, तेव्हा तो शांत होतो. आणि हे स्मरण जे आहे, हा जो शिवाचा जो स्मरण करण्याचा जो भाव आहे ना तो आपला भाव असला पाहिजे. म्हणजे हा जो आत्मा आहे शिवाचा तो काय आहे, स्मरण करणं. मग जीवाचं काय असलं पाहिजे, स्वधर्म काय असला पाहिजे, तर नामस्मरण करणं. हे नामस्मरण करणे म्हणजेच आपला स्वभाव असला पाहिजे, आपला स्वधर्म असला पाहिजे, जो आपण आज विसरलेलो आहोत आणि परत धर्माला प्रवृत्त झालेलो आहोत.
वास्तविक आपण ईश्वराचे अंश आहोत, आपण ईश्वरामधूनच आकाराला आलेलो आहोत, पण तरीसुद्धा आपण ईश्वराला विसरलेलो आहोत. का? कारण आपण जेव्हा जीवरूपाने आकार धारण केला होतो आपण त्याच्यातच, पण जेव्हा ही उपाधी धारण झाली तेव्हा आपण आपल्या मायबापाला म्हणजेच आपल्याला ज्याने आकाराला घातलं, ज्याने जन्माला घातलं त्याला विसरलो. आता इथे विस्मृती जेव्हा झाली तेव्हा हा जीव संपूर्ण जगामध्ये सुख शोधण्याच्या मागे धावत राहिला. मग संतांनी काय केलं की संतांनी इथे ज्ञानाचा मार्ग सांगितला. तू निवांत हो, शांत हो, तुझ्या ठिकाणीच आहे सर्व, तूच आनंदाचा गड्डा आहेस, तुझ्या ठिकाणीच ईश्वरी अंश आहे आणि जे तू बाहेर शोधतोय तेच तुझ्यामध्ये आहे, फक्त ईश्वर स्मरण कर. हे आपल्याला संतांनी सांगितलं. त्यामुळे संत जेव्हा ज्ञान देतात तेव्हा ते ज्ञानाने जे काही आपल्यापर्यंत पोहोचवतात तेव्हा त्याच्यातून जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा ती खऱ्या अर्थाने भक्ती असते. म्हणून ज्ञानोत्तर भक्ती फार महत्त्वाची आहे. फक्त कुठून तरी कुठेतरी ऐकायचं आणि मी नामजप करतो असं म्हणायचं किंवा मी ईश्वराला रोज पाया पडतो, देवाच्या मंदिरात जातो आणि पाया पडतो, याला अर्थ नाही आहे. तुला खरंच देव हवाय का? तू स्वतःला प्रश्न कर, देव किती आवडतो? देवाची कृतज्ञता खरोखर आपण मनोमन व्यक्त करतो का, की काहीतरी हवंय म्हणून देव हवाय? सुख आलं की देवाला विसरतो, दुःख आलं की देवाचा आठव करतो. मला देवाने हे दिलं नाही, मला हे दे देवा, किंवा माझ्या जीवनामध्ये इतके प्रश्न निर्माण करून ठेवलेत देवाने. म्हणजे दुःख आलं की देव आणि सुख आलं की मी, माझं, मी केलं, असं. हा जो माझेपणा, हा जो अहंकार आहे तो केव्हा निघून जाईल? जेव्हा तू ईश्वरावरती समर्पण करशील स्वतःचं. तू नाहीच आहेस कुठे, ईश्वरच नांदतोय आणि ईश्वरच सर्व काही करतोय. पण हे आपल्याला अनुभवता तेव्हाच येईल जेव्हा नामस्मरण घडेल. कारण नाम काय करतं, आपल्या चित्ताला शुद्ध करतं. म्हणजे आपली जी जाणीव अशुद्ध झालेली आहे जन्मापासून, जे संस्कार जे विचार गेलेले आहेत मनामध्ये, ते धुवून काढण्याचं सामर्थ्य नामामध्ये आहे. एखादा नाला जर खूप घाण असेल, त्याच्यातली घाण बाहेर काढायची असेल तर पाण्याचा जो जोर आहे तो जोर किती असला पाहिजे तेव्हा ती घाण बाहेर निघेल. तसेच हे मन मलिन झालेलं आहे, या मनाच्या ठिकाणी चंचलता आहे, ती नष्ट होण्यासाठी, हे मन स्वच्छ होण्यासाठी नामाचा जोर असणं फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट वाढवतो, म्हणजे विषयांचा संग वाढवला तर आपल्याकडे ईश्वर स्मरण कधीच नसणार, पण ईश्वराचा संग वाढवला तर विषयाचा संग आपोआप सुटेल. आणि हेच आपल्याला या जीवनामध्ये शिकायचं आहे संतांकडून. म्हणून संत आपल्याला नामस्मरण करायला सांगतात. आणि हे जे नाम आहे ना ते एकतत्व आहे आणि ते परब्रह्म आहे, कारण ते परब्रह्मातच वावरत असतं. ओंकार काय आहे? परब्रह्म आहे, तो परब्रह्माचा नाद आहे आणि त्या ओंकारातूनच सगळं काही निर्माण झालेलं आहे. म्हणजे जो काही शब्द आपण म्हणतो नाम घेताना, विठ्ठल म्हणा, राम म्हणा, कृष्ण म्हणा, हे सगळे शब्द आहेत ते ब्रह्म आहेत.
शब्द ब्रह्म आहेत आणि हेच आपण ध्यानात घ्यायचं आहे की आपण जेव्हा नाम घेतो तेव्हा आपल्याला ईश्वराचा आठवतो. एक साधी गोष्ट बघा, आपल्याला कुठलीही व्यक्ती आवडते आणि तिचा जर आपल्याला आठव करायचा असेल तर आपण काय करतो, त्या व्यक्तीचं नाव पहिले आठवतो, मग ती व्यक्ती डोळ्यासमोर येतो. आता देवाचा आठव करायचा तर त्या काय करायला लागेल, नावच घ्यायला लागेल. तू नाम घेतलंस की तुला लगेच देवाचा आठव होईल, पण ते नाम घेताना त्याच्यामागे ज्ञान पाहिजे, भाव पाहिजे. हे फार शिकायला पाहिजे माणसं. म्हणजे आपण जे काही नाम घेणार आहोत ते घेत असताना जो भाव आहे तो किती दृढ असला पाहिजे, तो श्रद्धेचा असला पाहिजे, तो भाव मनातून आला पाहिजे, देवाला आकळण्याची जी इच्छा आहे ती असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला खरोखरच ईश्वराशी एकरूप होता होईल आणि खरोखरच आपल्या ठिकाणी तो योग आहे तो जुळून येईल. म्हणून पुढे काय सांगतात ज्ञानेश्वर माऊली, एकतत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधिजे. म्हणजे काय, तर इथे द्वैत राहतच नाही जेव्हा ईश्वर स्मरण सुरू असतं तेव्हा. आता हे द्वैत जीवाला बाधतं. द्वैत आणि अद्वैत म्हणजे काय, तर द्वैत म्हणजे सगळीकडे भेदच दिसत असतो. माणसा माणसांमध्ये भेद, प्राण्यांमध्ये भेद, माणसांमध्ये आणि निसर्गामध्ये भेद, माणसामध्ये आणि परमेश्वरामध्ये पण भेद. म्हणजे मी आणि परमेश्वर खूप लांब आहे, तो कुठेतरी बसलेला आहे, तो माझ्याकडे बघतोय आणि तो माझ्या आयुष्यात काहीतरी निर्माण करतोय किंवा तो मला काहीतरी देईल म्हणून मी त्याच्याकडे मागतो, तू मला हे दिलंस तर मी तुला ते देईन, असे ईश्वराकडे आपण घेऊन जातो, नवस करतो, हे करतो, ते करतो. म्हणजे किती अंतर आहे आपल्यामध्ये आणि ईश्वरामध्ये. तू तर त्याचाच अंश आहेस, तू तोच आहेस, पण तू विसरलायस की तू तोच आहेस. आणि ही जी विस्मृती आहे त्यामुळे जीवनामध्ये सगळा घोटाळा निर्माण झालेला असतो, सगळा गोंधळ असतो आणि तो गोंधळ सावरता सावरता माणसाचं आयुष्य निघून जातं. म्हणून इथे जो द्वैत भाव आहे तो द्वैत भाव केव्हा निघून जातो, जेव्हा नामस्मरण करतो. म्हणजे दुजेपणा जो आहे, दोन भाग जे दिसत आहेत ते त्याला एकच दिसायला लागतं, सगळं एक दिसतं तेव्हा त्या ठिकाणी असतो तो अद्वैत भाव. सर्वत्र आत्मा भरलेला आहे. म्हणून संत जेव्हा पाहतात ना तेव्हा त्यांना कुठलीही वस्तू किंवा कुठलीही व्यक्ती समोर येते तेव्हा त्यांना पहिले फक्त आत्मा दिसतो आणि मग ती व्यक्ती दिसते, मग ती वस्तू दिसते, मग तो व्यवहार होतो. म्हणजे नाम कशासाठी, तर तुला सतत आठव झाला पाहिजे की तू ईश्वराचा अंश आहे, समोरचा पण ईश्वराचाच अंश आहे, आपण दोघं एक आहोत, विठ्ठल विठ्ठल हे सतत म्हणण्यासाठी तुला तो भाव तुझ्या ठिकाणी जागृत करावा लागेल, तेव्हा अद्वैत जो आहे तो भाव आपल्या ठिकाणी स्थिर होतो. म्हणून द्वैत हे अद्वैताचं क्रीडांगण आहे आणि अद्वैत हे द्वैताचं विश्रामधाम आहे, हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. अद्वैताचं क्रीडांगण द्वैत का, कारण आपण जी उपाधी धारण केलेली आहे त्या उपाधीनेच आपण एकतर विषय सुखांचा आनंद घेणार, विषयांच्या मागे धावणार, किंवा आपण ईश्वर स्मरण करणार, किंवा आपण शांत होणार, निवांत होणार, जे काही करणार ते या शरीराच्या माध्यमातून. मग जेव्हा आपण शरीर धारण करतो तेव्हा आपल्या स्वभावामुळे, आपल्या मनाच्या चंचलतेमुळे आणि आपल्या इंद्रियांच्या बहिर्मुखतेमुळे आपण द्वैत भावातच असतो.
ते जन्मापासून आलेलंच आहे आपल्यासोबत, पण त्याला शुद्ध करण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. जेव्हा खरं ज्ञान होतं, जेव्हा सद्गुरू मिळतात, तेव्हा ईश्वर चिंतन सुरू होतं आणि त्याला ठिकाणी अद्वैत भाव स्थिर होतो. म्हणून हे जरी द्वैताचं क्रीडांगण असलं तरीसुद्धा त्याच्या ठिकाणी अद्वैत भाव स्थिर असतो. आणि जेव्हा अद्वैत भाव स्थिर असतो तेव्हा द्वैत भाव कुठे असतो, तर तो विश्राम करत असतो. म्हणून अद्वैत हे द्वैताचं विश्रामधाम आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणून संतांची संगत किती महत्त्वाची आहे की तुला ते एकच पाहायला शिकवतात, एकच तत्व सर्वत्र नांदतंय हे सतत सांगत असतात आणि सतत नामस्मरण त्यासाठी तुला करायचं आहे. नामोच्चार का करायचा आहे, कारण तुझं मन जे आहे ते ईश्वराशी एकरूप नाही आहे, ते सतत बाहेरच्या दिशेने वाहत आहे, पण त्याला आत घेण्याचं सामर्थ्य तुझ्यातच आहे जर तू नाम घेशील तर. हे संतांचं सांगणं आहे. म्हणून संतांची संगत फार महत्त्वाची आहे. आणि असं जेव्हा सतत नामस्मरण घडतं तेव्हा नामधारकाला काय अनुभव येतो, तर संपूर्ण विश्व हे परमेश्वराचा चिदविलास आहे. हा अनुभव फक्त नामधारकालाच येऊ शकतो. फक्त ईश्वराविषयी बोलणारा किंवा मी 2 माळा नामजप करतो किंवा 4 माळा करतो किंवा मी इतके प्रार्थना करतो असं म्हणणाऱ्याला हा अनुभव येणार नाही. जो अखंड स्मरणात आहे, जो ईश्वर स्मरण सतत करत असतो, त्यालाच हे विश्व म्हणजे माझं घर आहे असं वाटू शकतं, त्यालाच सर्वत्र आत्मा नांदतोय हा अनुभव येऊ शकतो. आणि हा अनुभव एका दृष्टीच्या अंतराचा आहे. म्हणजे आपली जी दृष्टी आहे ना, ती दृष्टी आणि संतांची दृष्टी यामध्ये खूप फरक आहे. पण तो फरक आपण केव्हा मिटवू शकतो, जेव्हा ही दृष्टी आपण पाहण्याची जी आपली दृष्टी आहे ती बदलवू शकतो. जेव्हा ईश्वरालाच पाहायचं हे जेव्हा मनाने आपण निर्धार करतो तेव्हा खरोखरच आपल्याला सर्वत्र ईश्वर दिसू शकतो, जे काही आपण पाहतो त्या ठिकाणी. म्हणून पुढे ज्ञानेश्वर माऊली काय सांगतात, नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. म्हणजे काय, ही नामामृताची गोडी कोण चाखत असतं, खरा वैष्णव चाखत असतो, कारण तो सर्वत्र विष्णुतत्व पाहत असतो. विष्णुतत्व म्हणजे काय आहे, जे स्वरूप आहे, जे आत्ता सुरू आहे, श्वास सुरू आहे म्हणजे त्या ठिकाणी ईश्वर नांदतोय, फुलाला सुगंध येतोय त्या ठिकाणी ईश्वर नांदतोय, झाडं फुललेली आहेत म्हणजे ईश्वर नांदतोय. हे सगळं कोण चालवतोय, तर ईश्वरच चालवतोय, म्हणजे त्याच्याकडून होतंय सगळं. आणि तो जो ईश्वर आहे त्याचा सतत आठव करतो तो वैष्णव, म्हणजे त्याला कुठेही भेद दिसत नाही. आणि म्हणून जो योगी आहे तो योगी फक्त सिद्धी प्राप्त करून आणि प्रसिद्धीच्या मागे लागून जर सर्व काही करत असेल तर त्याच्या ठिकाणी अहंकार निर्माण होऊ शकतो. पण जो नामयोगी आहे तो नामस्मरणाद्वारे भाव भक्ती मार्गाने योग साधनेमध्ये स्वतःला संपूर्णपणे ईश्वराला समर्पित करू शकतो. कारण योग म्हणजे काय, तुझी इच्छा आणि ईश्वर इच्छा ही एक होणं.
तू आणि ईश्वर हा एक आहे याची सतत तुला प्रचिती येणं म्हणजे खरा योग आहे. म्हणून हा योग हा नामयोगी साध्य करू शकतो, जो सतत स्मरणात आहे आणि त्या नामस्मरणामधून तो जगाला, विश्वाला उपयोगी ठरतोय, तो खरा योगी. कारण तो जेव्हा ईश्वर स्मरण करतो तो तेव्हाच जगाला शिकवत असतो, त्याच्याकडून जगाला संदेश जात असतो की ईश्वर स्मरण केल्यानंतर साधकाच्या जीवनामध्ये किती सुख येतं, किती समाधान येतं. म्हणून तो जो नामयोगी आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून सतत ईश्वर स्मरण करणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. आणि हे नाम देणारे असतात ते खरे सद्गुरू, ते संत. आणि हे जेव्हा खऱ्या अर्थाने ज्ञान आणि भक्ती मार्गाने आपण जेव्हा नाम आपल्याला सद्गुरूंतून प्राप्त होतं तेव्हा जीवनामध्ये उद्धारच उद्धार होतो. म्हणून पुढे काय सांगितलं ज्ञानेश्वर माऊलींनी, नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. म्हणजे काय की हे जे नाम आहे ते प्रल्हादाला कोणी दिलं, नारायण मुनींनी दिलं आणि कृष्णाने उद्धवाला दिलं आणि या दोघांचाही जीवनामध्ये उद्धार झाला, या दोघांनाही सुख आणि समाधान प्राप्त झालं. प्रल्हादाविषयी एक गोष्ट आठवते. प्रल्हादांचे वडील जे आहेत त्यांनी प्रल्हादाला विचारलं की काय रे, तू सतत नारायण नारायण करत असतोस, तुझा नारायण आहे तरी कुठे? मग प्रल्हादाने काय उत्तर दिलं, अहो माझा नारायण नाही कुठे. म्हणजे काय की प्रल्हादाच्या दृष्टीला काय दिसतंय की माझा नारायण सर्वत्र भरलेला आहे, हा ईश्वर नाही कुठे, तुमच्यात माझ्यात सर्वत्र आहे. आणि ज्यांच्याकडे नामस्मरण नाही, ईश्वर चिंतन नाही, त्यांचा काय प्रश्न होता की नारायण आहे कुठे. म्हणजे हे दृष्टीतलं अंतर आहे. आपल्याला देव जर पाहायचा आहे तर तो पाहायची इच्छा असेल तर सर्वत्र दिसेल, पण इच्छा नसेल तर कुठेच दिसणार नाही. आणि म्हणून देव हवा की नको हा पहिले स्वतःला प्रश्न केला पाहिजे. आणि हवा तर कशासाठी, फक्त काही ना काही मागून घेण्यासाठी की स्वतःच्या जीवनातल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, की देवाने जे मला सर्व आयुष्यामध्ये हे शरीर दिलं, हे जीवन दिलं, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, जे दिलं त्याच्यासाठी आपण नम्र असण्यासाठी, त्याचं वंदन सतत करण्यासाठी, आपल्या हे ईश्वराचं भजन करणं, पूजन करणं म्हणजे काय की तू स्वतःलाच घडवतोय त्यामधून, तू स्वतः निर्माण होतोयस त्याच्यातून, तू स्वतः नम्र होतोयस आणि ही सगळ्यात मोठी साधना आहे. म्हणून नामस्मरण जेव्हा साधक करतो तेव्हाच तो कृतज्ञ होऊ शकतो, तेव्हाच तो ईश्वराचं जे त्याने त्याला दिलेलं आहे त्याची तो कृतज्ञता व्यक्त करू शकतो, तो त्याला सांगू शकतो की धन्यवाद, मला इतकं सुंदर जीवन दिलं, कारण त्याचा तो आठव करत असतो. पण आपण पूर्णपणे विसरलेलो असतो तेव्हा काय असतं, जे माझ्याकडे आहे ते तर आहेच, ते तर सहज मिळालेलं आहे, पण जे नाही ते मिळवण्याच्या नादात तो सगळंच घालवून बसतो. म्हणजे जे सुख आहे, जन्मापासून सुखातच आहे, पण म्हणतो की मी दुःखात आहे.
म्हणून ईश्वर स्मरण का महत्त्वाचं आहे हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. पुढे ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात शेवटच्या चरणात, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हेच सांगतात ज्ञानेश्वर माऊली की तू सुखातच आहे, तू ईश्वरातच आहेस, पण तू विसरलेला आहेस, पण त्याचा आठव पण तुला करायचा नाहीये. म्हणजे हे आठव करण्याचं साधन पण दिलंय संतांनी, नामस्मरण कर, ईश्वर चिंतन कर, हे साधन आहे, पण हे नाम घ्यायला सुलभ आहे, त्याचं जे फळ आहे ते सुद्धा अद्भुत आहे, पण हे नाम घ्यायला कोणी तयार नाहीये. नाम घेणारा माणूस दुर्मिळ झालेला आहे या जगामध्ये. आणि म्हणून जर तुला तुझ्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल, जर तुला सुख आणि शांती हवी असेल तुझ्या जीवनामध्ये, तर तू सतत नामस्मरण कर. हा एकमेव मार्ग आहे तुला मुक्त होण्याचा, तुला तुझ्या जीवनामध्ये आनंद उपभोगण्याचा. आणि हेच ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सतत सांगतात. म्हणून सर्वांनी नामस्मरण करा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे.